कोषाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तमाम पत्रकारच्या वतीनं या ठिकाणी सन्मान केला जातो. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं एकदा पुन्हा एकदा सर्वांनी स्वागत करायचे. सातारी पेढ्यांचा हार, फेटा आणि भारताचे संविधान आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातो.
सर्वांची क्षमा मागतो की मला जरा लग्नासाठी लवकरच जायचं असल्यामुळं
अहो, इथं महालग्न चाललंय.
विनोद म्हणजे फक्त एकच वाक्य सांगतो की विनोद हा सातारचं भूषण आहे. त्या वारसाने गेल्या सातारच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सर्व क्षेत्रात हे अष्टपैलू आणि सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत आणि आपल्याला सरळ नाव घेतलं जाते की अरुण गोडबोले साताऱ्याचं नेतृत्व, सांस्कृतिक नेतृत्व आहे. पण त्याच्यानंतरचा सगळा वारसा साताराचा, सातारा भूषण आणि सातारा वैभव हे आहे. आणखीन एक सांगेल की साताऱ्यात पहिल्यांदा विनोद आला आणि डी सी सी बँकेमध्ये, जुन्या डी सी सी बँकेमध्ये उंडाळकर काकांची पत्रकार परिषद होती पहिली, आणि पहिलं त्यांचा पदार्पण झालं, पहिली काकांची प्रेस होती. आणि काकांच्या पहिल्या पत्रकार परिषदेला आम्ही सगळे होतो आणि जुने जाणते, आणि विनोद पहिल्यांदाच उपस्थित होता. आणि आमच्यापैकीच सिनियर मंडळीपैकी एकाने असा प्रश्न उपस्थित केला,
हो, डायरेक्ट बोला.
असा प्रश्न उपस्थित केला
चालू आहे.
की कोण हे, कोण प्रश्न विचारतोय, कोण तू, नाही तू भाषेत कोण तू, कोण प्रश्न विचारतोय, कुठनं आलास, असा प्रश्न त्यावेळेला विचारला होता. आता मला सांगायचं वाटतं की आता वाटत सांगायला लागेल की विनोद कोण होता हे त्यांनी दाखवून सिद्ध केलेलं आहे. आणि विनोद आता आम्हाला आमच्याकडे म्हणायला लागेल की आम्ही पत्रकार कोण, असा विनोदला प्रश्न म्हणायचा अधिकार आता प्राप्त झालेला आहे. तर पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट, एकूण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हाचा झेंडा त्यांनी फडकवलेला आहे. असा कुठल्याही जिल्ह्याचा जिल्ह्याचं नाव लौकिक या अनेक उपक्रम राबवले आणि पत्रकारांना एक स्थान निर्माण करून दिलं. तर वैशिष्ट्यपूर्ण स्थान निर्माण करणारा एकमेव जिल्हा सातारा जिल्हा आहे. आणि ह्या दोघांच्या एक कुलकर्णी दोघं
झिंब्रे कुलकर्णी.
या दोघांच्या कर्तृत्वानं सातारा जिल्ह्याचा झेंडा संपूर्ण ते महाराष्ट्रामध्ये फटक फडकलेला आहे. याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो. आणि याचबरोबरती आदर्श संस्कृती समितीचा बहुमानही त्यांना आमच्या मित्राला मिळालेला आहे. त्याबद्दल हरीश पाटणे सरांचं त्यांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद दिनकर झिंब्रे साहेब. खरोखरच आपण ज्या आपलं मार्गदर्शन या ठिकाणी मोलाचं दिलं ते खरोखरच खूप उल्लेखनीय आहे आणि आपल्या सातारा जिल्ह्याची ही शान आहे.
ड्रोन कुठे चालले?
धन्यवाद.
सर एक मिनिट.
असं होतं बघा, काय झालेलं आहे.
अ, सर असू दे, एक मिनिट.
नाही.
एक मिनिट झिंब्रे सर, एक मिनिट.
ओके.
एक मिनिट.
सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि यानंतर पत्रकारितेमध्ये सलग तीन वर्ष उत्कृष्ट पत्रकार म्हणून ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे, सर्वांचे मार्गदर्शक श्री उमेश भांबरे यांना या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय. मी विनंती करतो श्री प्रतीक भद्रे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय.
प्रतिक जा.
दोन बदरी एक.
सर इकडे.
धन्यवाद. या सर्व सत्कार्थी मान्यवरांचं सर्व पत्रकार.
त्यांच्याकडं जे सगळा अर्थ खातं त्यांच्याकडे असणार आहे, त्याच्यातलं नव्याण्णव संमेलन साताऱ्यात व्हावं म्हणून त्यांनी आत्ताच मागणी केलेली आहे आणि मला वाटतं ते पूर्ण होईल निश्चितपणानं. आणि सर्वात आम्ही जास्त बोलणार नाही, परंतु परवा जो कार्यक्रम त्यांनी पुण्यामध्ये जो केला त्याच्यामध्ये आदरणीय बाबांचा त्यांनी सन्मान केला, आंदोलक म्हणून सन्मान केला की जे काही आपल्या मराठी अभिजात दर्जा मिळावा म्हणून जे काही आंदोलन केलं होतं दिल्लीमध्ये, तर त्यावेळेला जी सगळे त्यांच्याबरोबर शिलेदार होते त्यांचा त्यांनी सन्मान केला. त्यावेळेला विनोद कुलकर्णींनी भाषण जे केलं, म्हणजे बाबा उत्तम बोललेच, प्रश्न नाही, परंतु विनोद कुलकर्णींनी जे भाषण केलं ते मला विलक्षण आवडलं. त्याचं कारण मी ऑनलाईन बघत होतो ते सगळं. त्याच्यामध्ये त्यांनी दादासाहेब करंदीकरांपासून शाहू महाराजांपासून एकूणच आपल्या नगर वाचनालयाची वाचन परंपरा, पुस्तकाची परंपरा आणि साहित्य क्षेत्राला असणारं योगदान आणि त्याचा इतिहास जो सांगितला, मला असं वाटतं की साताऱ्यातल्या नव्वद टक्के लोकांना तो माहीत नव्हता.
पाटणे आणि हरीश कुलकर्णी. म्हणजे खरं तर मोहितेने चुकून विनोद केला असेल तो, पण ते दोघं एकच आहेत असा त्याचा अर्थ आहे. आपण कारण त्या दोघांनी मिळून एक साताऱ्यामध्ये वेगळी क्रांती केली. पत्रकारितेचं क्षेत्र असू दे किंवा साहित्याचं क्षेत्र असू दे, महाराष्ट्राच्या पातळीवर कुठलाही कुठल्याही क्षेत्रातला निर्णय घ्यायचा असेल तर आता हे दोघं खंबीरपणे घेऊ शकतात असा एक विश्वास त्या दोघांनी निर्माण केला आहे. विनोद कुलकर्णींचा आजचा जो सत्कार आपल्या पत्रकारांच्या वतीने झाला ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण पत्रकार हा तसा उपेक्षित घटक होता आणि समाजाच्या दृष्टीनं त्याला एक प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम या दोघांनी संघटनेच्या माध्यमातून केलं.
आणि पत्रकारिता करताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करता येतं हे विनोद कुलकर्णी यांनी सिद्ध केलं. त्यात साहित्य क्षेत्रा साहित्यासारख्या क्षेत्रामध्ये पुण्यासारख्या शहराचा मोठा दबदबा आहे आणि एक विशिष्ट लोकांनीच त्या साहित्य क्षेत्रामध्ये काम करावं अशा पद्धतीची एक रचना यापूर्वी अनेक वर्ष होती आणि त्याला छेद देण्याचं काम विनोद कुलकर्णी यांनी केलं. सातारा जिल्हा म्हणलं की कवी गिरीश, कवी यशवंत, बासी मर्ढेकर एक इतिहासच आपण सांगत होतो फक्त. आणि मधल्या काळामध्ये साहित्य क्षेत्रात सातारा जिल्हा काहीच नव्हता. एक साहित्य संमेलन झालं, ते चांगलं झालं, हा भाग एक जमेचा असला तरी प्रत्यक्ष साहित्य क्षेत्रामध्ये सातारा हा एक दुर्लक्षित आणि उपेक्षित अशीच त्या सातारा जिल्हा.
प्रत्येक वेळी नुसते आश्वासन मिळायची, ही जागा देतो, ती जागा देतो, अमुक करतो आणि काही मिळालं नाही, काही नाही. यांनी मात्र ॲक्च्युअल अख्खी इमारत उभीच करून केली आणि दाखवून दिलं की आम्ही करू शकतो. मला आनंद वाटतो की हे स्वप्न, पत्रकारांचं स्वप्न हे साकार झालं. मला एवढा आनंद झाला ते इमारत बघितल्यावर सगळी, की एवढं भव्य पत्रकार भवन कधी सातारला होईल असं वाटलं नव्हतं, म्हणजे होईल का नाही असं वाटत नव्हतं, ते झालं. तसंच आज प्रत्येक बाबतीत आपण पत्रकार संघाचे प्रत्येक काम हे चांगलं चाललेलं आहे, चांगलं प्रगतीपथावर आहे, याचा मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. आणि आत्ता सगळ्यांनी अपेक्षा केल्याप्रमाणे साहित्य संमेलन खरोखरच न भूत असं न भविष्य असं होईल आणि आपण सगळेजण त्यात सहभागी असो. मला तर या कल्पना आत्ता पुन्हा तरुण व्हायला लागलं व्हायला लागलं वाटायला लागलं, कारण साहित्य संमेलन अटेंड करायचं, संपूर्ण एन्जॉय करायचा म्हणजे त्याला आपणही सगळे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे ना, नुसतं घरात बसून ऐकून उपयोग नाही. तर विनोद, लागल ते सहकार्य आम्ही सगळेजण करू, पण साहित्य संमेलन सातारला घ्याच आणि ते आपण छान करूच. या.
माझे गेली पंचवीस वर्षापासूनचे अतिशय जिवलग मित्र विनोद कुलकर्णी यांच्या सत्कार सोहळ्याचे प्रमुख पाहुणे, आम्हा सर्व तरुण पत्रकारांचे मार्ग मार्गदर्शक, श्रद्धास्थान आदरणीय बापूसाहेब जाधव, सन्माननीय श्रीकांतजी कात्रे सर, सन्माननीय तुषारजी भद्रे, ज्यांनी भावनिक होऊन मनोगत व्यक्त केलं आणि आता इथून निघून गेले ते सन्माननीय झिंब्रे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मित्र संभाजीराव पाटील, या महाविद्यालयाचे प्राचार्य, या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र मोरे, व्यासपीठाच्या समोर असलेले माझे सहकारी ज्येष्ठ पत्रकार अजित जगताप, गजानन चेंडगे, चंद्रकांत देवरुखकर, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष प्रतीक भद्रे, सातारा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अजय कदम.
आणि सर्वच टीम. मी सुरुवातीला माझा मित्र विनोद कुलकर्णी यांचं महाराष्ट्र शासनाच्या पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचा अध्यक्ष या नात्यानं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबरीनं ज्यांचे आपण इथं सत्कार केलेत ते माझे मित्र उमेश भांबरे, आपल्या संघटनेमध्ये सातारा शहर पत्रकार संघटनेमध्ये ज्यांना आपण स्वीकृत सदस्य म्हणून घेतलं ते दीपक माने यांचंही मी अभिनंदन करतो. मगाशी झिंब्रे सर भावनिक झाले आणि बोलता बोलता त्यांनी आमच्या पत्रकारितेच्या उमेदवारीचा प्रसंग सांगितला. बापूसाहेब, तो अतिशय खरा आहे. आमच्या दोघांची माझा काही काळ अगोदर असेल, परंतु त्या पत्रकार परिषदेचा मीही साक्षीदार होतो. किंबहुना तशा कालावधीमध्ये आमच्या पत्रकारितेचा प्रारंभ झाला की ज्यावेळेस आम्हाला अत्यंत अपमानाची वागणूक मिळायची. तू पुढं बसायचं नाही, तू मागच बसायचं, तुम्ही बोलायचंच नाही, तुम्ही प्रश्नच विचारायचे नाहीत, तुम्ही असंच का विचारलं, तुम्हाला समजते काय, शरद पवार आहेत, ते अमके आहेत, हे आहेत, त्यांना तुम्ही कशाला प्रश्न विचारताय. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, असं अनेक वेळा होत गेलं. आणि मग एक दिवस बंडाचा प्रसंग आला, ज्यावेळेस आम्ही दोघांनीही बंडखोरी केली आणि पत्रकार परिषदांच्या वेळेस आमच्या बरोबर असणारे आमच्या काळातले त्या काळातले सहकारी घेऊन आम्ही पहिल्यांदाच पुढच्या रांगेत बसलो आणि मागं बसायचं सांगितलं. आम्ही काय अनु कुणाचाही अनुदार केला नाही किंवा कुणाबद्दलही आम्ही आमच्या मनामध्ये कटुता ठेवली नाही. आम्ही कायमच ज्येष्ठ पत्रकारांचा त्या काळात सन्मान करत आलो होतो, परंतु आम्हाला मात्र अशा पद्धतीची वागणूक मिळत गेली आणि म्हणून सातारच्या पत्रकारितेची बंडखोरीची सुरुवात आम्ही केली. आणि मला आनंद याचा आहे की आम्ही कधीही हा प्रसंग बोलून दाखवले नव्हते, परंतु या प्रसंगाचे साक्षीदार त्या काळातले दिनकर झिंब्रे सर असतील किंवा आता इथे श्रीकांत कात्रे सर असतील, बापूसाहेब असतील, की जे खऱ्या अर्थानं आजी तिथं समोर आहेत, जे खऱ्या अर्थानं आमच्या पाठीशी त्या काळात ठाम उभे होते, त्यांनी हे सांगितलं आज, त्याबद्दल आमचं मन भरून आलं. आणि खरं तर सामाजिक क्षेत्रामध्ये क्रांती करणाऱ्या, सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देणाऱ्या, बहुजनांच्या विकासासाठी काम करणाऱ्या एखाद्या ज्येष्ठ पत्रकारानं अशा पद्धतीनं सत्काराच्या व्यासपीठावर येऊन जर हे कौतुक केलं असेल तर मला वाटते कुठल्याही पुरस्कारांपेक्षा हे कौतुक हे आम्हाला प्रशस्तीपत्रकासारखं आहे. आणि आम्ही ती पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही काय कमवलं, तर आम्ही हे कमवलं. व्हॉट्सअपवर, फेसबुकवर चार दोन ओळी लिहून आमची मापं काढणाऱ्यांना ही फार मोठी चपराक आहे असं मी म्हणेन. आम्ही पंचवीस वर्षामध्ये माणसं उभी करण्याचं काम केलं, माणसं उभी करण्याच्या विषयामध्ये आमचं नाव घेतलं जाईल हे मी अभिमानानं सांगेन. पंचवीस वर्षापूर्वी मी असेल, विनोद असेल, बापूसाहेब आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सुरू केलं काम. साताऱ्याची शहराची संघटना वाढवली, मोठी केली. सातारा जिल्ह्याची पत्रकारांची संघटना अस्तित्वातच नव्हती.
कुठं कामच नव्हतं. सन्माननीय एस एन देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना पुनर्जीवित केली, वाढवली. अकराही तालुक्यामध्ये संघटनेचा व्याप वाढवला, संघर्ष केला, कोर्ट कचेऱ्या केल्या, संघटना टिकवली आणि पंचवीस वर्षामध्ये जे झालं नाही मगल्या काळात ते काम करून दाखवलं. तुम्ही तुमच्या सगळ्या मंडळींचं जे काही स्वप्न होतं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वप्न होतं, पत्रकारितेमध्ये उद्या येणाऱ्या सहकाऱ्यांचं जे काही स्वप्न होतं ते स्वप्न पूर्णत्वाला नेण्याचं काम हे मी, विनोद आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आम्ही म्हणून केलं आणि ते काम अत्यंत भव्य दिव्य झाले. पुढच्या पिढीसाठी ते उपयोगी काम झाले. सातारा जिल्हा पत्रकार भवनाची निर्मिती झाली. आज या भवनामध्ये कार्यक्रम होत आहेत, पत्रकार परिषदा होत आहेत, शिबिर होत आहेत. भविष्यात आणखी प्रदीर्घ कार्यक्रम त्या भवनामध्ये होतील, परंतु एक वास्तू उभी राहिली आणि वास्तू चिरकाल साताऱ्याच्या पत्रकारितेमध्ये आपण सर्वांनी मिळून काय केलं हे सांगितल्याशिवाय राहणार नाही. मधल्या पंचवीस वर्षामध्ये संघर्षाचे अनेक प्रसंग आले. सातारच्या पत्रकारितेला पत्रकारितेला खरंच वारसा फार मोठा आहे, परंतु ही पत्रकारिता बापूसाहेब असूयेमध्ये अडकली होती, ही पत्रकारिता जेलसीमध्ये अडकली होती. कात्रे सरांनी काय चांगलं केलं तर दुसऱ्याला आवडणार नाही, दुसऱ्यानं काय चांगलं केलं तर तिसऱ्याला आवडणार नाही, मग ह्या कसा वाईट तो कसा वाईट, अशा पद्धतीची रचना होती. एकानं दुसऱ्याच्या दैनिकामध्ये जायचं नाही, दुसऱ्यानं तिसऱ्याच्या दैनिकामध्ये जायचं नाही, प्रमुखांनी तर अजिबात बोलायचं नाही, ह्यानं त्याच्या गाडीवर बसला तर त्याला दुसऱ्या दिवशी कामावरून काढून टाकायचा. अशा पद्धतीची राहुल तुम्ही पण अनुभव त्या काळामध्ये घेतलेला आहे. अशा पद्धतीची सातारच्या पत्रकारितेची एवढी जेलसी होती, दैनिकांमध्ये एकमेकांच्या बातम्या छापून यायच्या, विरोधात बातम्या छापून यायच्या. या परिस्थितीमध्ये बंडखोरीची भूमिका घेऊन एका लुणावरनं प्रवास करून सातारच्या पत्रकारितेला बांधण्याचं काम आम्ही दोघांनी केलं. आणि मला वाटतंय आज जे काही मूर्त स्वरूप दिसतंय, जेलसीतून जी पत्रकारिता आम्ही बाहेर काढली आणि ती पत्रकारिता मैत्रीच्या रूपाने उभी केली, म्हणून आज ही क्रांती दिसते असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. मैत्री आयुष्यामध्ये काय करू शकते? आपल्या माणसाचं आपण कौतुक केलं, आपल्या माणसाचा आपण आधार दिला, आपल्या माणसाच्या चांगल्या गोष्टीला आपण पुढे नेलं, आपल्या मित्राचं आपण कौतुक केलं, त्याला त्याला आधार दिला, त्याला ताकद दिली, त्याच्या संकटाच्या काळात आपण उभं राहिलो, त्याच्या सांत्वनाच्या काळात त्याच्या पाठीमागे उभं राहिलो तर काय घडू शकतं याचं अत्यंत आदर्श असं उदाहरण म्हणजे सातारा जिल्हा आहे.
दिली बघायचं तर प्रदीप कांबळेंना मी संधी दिली अंमळनेरच्या साहित्य संमेलनामध्ये. प्रदीप कांबळेंनी तिथं त्यांची कविता सादर केली. ऐकायला समोर लोकसभेच्या सभापती सुमित्रा महाजन बसलेल्या होत्या. सुमित्रा महाजननी प्रदीप कांबळेंची कविता ऐकली, खाली बोलवलं, प्रदीप कांबळेंचा मोबाईल नंबर घेतला, प्रदीप कांबळेंना फोन केला. त्यांनी ग्वाल्हेरला गेल्यानंतर प्रदीप कांबळेंना म्हणले, तुम्हा तुम्ही तुमची पत्नी दोघांची विमानाची तिकीटं पाठवते, तुम्ही ग्वाल्हेरला यायचं आणि दोन दिवस व्याख्यानं द्यायची. प्रदीप कांबळेला अंमळनेरला मी पाठवलं आणि लोकसभेच्या सभापतीने त्यांना ग्वाल्हेरला बोलवलं. म्हणजे शाहूपुरी शाखेचं यश काय आहे तर दोन माणसं राष्ट्रीय पातळीवर एका शाखेच्या स्थापनेनंतर जातात, दोन सातारकर राष्ट्रीय पातळीवर मोठे होतात. हे शाहूपुरी शाखेचं यश. म्हणजे एखादी छोटी गोष्ट, एखादी छोटी शाखा उभी राहिल्यानंतर काय काय घडू शकतं त्याचं हे उदाहरण आहे.
एकोणीसशे त्र्याण्णव साली जे संमेलन झालं त्याच्यामध्ये सुद्धा अठ्ठावीस वर्षाचं अंतर आणि त्र्याण्णव साली सुद्धा जे संमेलन मागितलं त्या अभयसिंह राजेने मागितलं, पण मागणी करायला लावणारा सुद्धा एक पत्रकार आणि संपादक होता, त्याचं नाव शंकर सारडा. शंकर सारडांनी ते संमेलन मागितलं, अठ्ठावीस वर्षांनी ते सातारला मिळालं. त्यावेळेस निमंत्रण एकच होतं, फक्त सातारचं निमंत्रण होतं, सातारा आणि गोवा. गोव्यानं आधी खर्च झाला होता, कोल्हापूरला डी वाय पाटलांनी मोठा खर्च केला होता, त्यामुळे गोव्याने माघार घेतली. आणि आता छत्रपती मागं आहेत, मग राजकारणी एवढा मोठा आहे, द्यायचं का नाही ह्या द्विधा अवस्थेत तिथले लोक होते. पण त्यांनी दिलं आणि सातारचं संमेलन भव्य दिव्य अभयसिंह राजेंनी करून दाखवलं, शंकर सारडांनी करून दाखवलं.
बंधू, त्याचबरोबर विचारमंचावरती उपस्थित असलेले आदरणीय श्रीकांतजी कात्रे, त्याचबरोबर आदरणीय ॲडव्होकेट संभाजी पाटील, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार आदरणीय बापूसाहेब जाधव, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आता या ठिकाणी आपल्याला मनोगत व्यक्त केलं ते पुणे अधिस्वीकृती सभेचे अध्यक्ष आदरणीय हरीशजी पाटणे, त्याचबरोबर ज्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला सातार सातारकरांच्या वतीनं, सातारमधल्या सर्व पत्रकारांच्या वतीनं, ते आदरणीय विनोदजी कुलकर्णी, ज्येष्ठ रंगकर्मी आदरणीय तुषारजी भद्रे, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं संयोजन करणारे किंवा या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी ज्यांनी योगदान दिलं ते आदरणीय प्रतीक भद्रे, त्याचबरोबर अजय कदम, विठ्ठल हेंद्रे आणि आपण सर्व सातारा शहरातील पत्रकार बंधू, आपणा सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व मान्यवरांना या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळालं, विशेषतः हरीशजी पाटणे, बापूसाहेब जाधव, त्याचबरोबर विनोदजी कुलकर्णी यांनी पंचवीस वर्षातील जी पत्रकारिता आहे सातारा जिल्ह्यातली, त्या पत्रकारितेच्या अनुषंगानं आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलं. मला आनंद वाटला की अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या कोषाध्यक्षपदी आदरणीय विनोदजी कुलकर्णी यांची निवड झाली. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये असून देखील साहित्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे उत्तुंग असं नाव कमवलं त्याबद्दल आपण सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी रद्द सत्कार त्या ठिकाणी घडवून आणला. मला आनंद वाटतोय की ही सगळी मंडळी बापूसाहेब कुठल्या ना कुठल्या निमित्ताने या ठिकाणी येत राहावेत आणि जे सातारची पत्रकारिता आहे, साहित्य आहे किंवा इतर क्षेत्रातली अशा विविध अनुभव तुमच्याकडून आम्हाला ऐकायला मिळावेत. हे नवीन आमची जी मंडळी आहेत, पत्रकार मंडळी आहेत, त्यांना देखील यातून शिकायला मिळतं, माहिती मिळते. त्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि या ठिकाणी कार्यक्रम घेतला त्याबद्दल आपणा सर्वांच्या प्रती मी आदराची आणि प्रेमाची भावना व्यक्त करतो. इथून पुढे देखील महाविद्यालयाच्या वतीनं मी आपल्याला असं आश्वासित करतो की वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण यावं आणि आपली विचारांची देवाणघेवाण या ठिकाणी व्हावी, त्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी सहकार्य करावं. इथून पुढच्याही कालावधीत अशा प्रकारचं आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो. जय हिंद, जय करवीर.
पत्र परिषद व छत्रपती शिवाजी कॉलेज सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी सत्कार सोहळा पार पडला.
या कार्यशाळेत सेवानिवृत्त पोलीस अधिकारी ॲडव्होकेट संभाजीराव पाटील सर हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, पण ते दुपारच्या सत्रामध्ये करणार आहेत. आता प्रथम सत्रामध्ये आपण <clears throat> आपल्याला विनोद कुलकर्णी सर यांनी जे काही मार्गदर्शन केलं ते निश्चितच सर्वांना प्रेरणादायी असं आहे. मी पुढं सांगू इच्छितो की प्रत्येकाच्या सुखदुःखात अडीअडचणींमध्ये धावून येणारे, पत्रकार संघाला नवी दिशा देणारे पुणे विभागीय अधिस्वीकृती पत्रकार समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे सर यांनी देखील आपल्याला इथं मार्गदर्शन केलं. मी सरांचं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या कोषाध्यक्षपदी ज्यांची निवड झाली ते वरिष्ठ पत्रकार विनोद कुलकर्णी सर यांचेही मी इथे आभार मानतो. व्यासपीठावर उपस्थित ज्येष्ठ रंगकर्मी तुषार भद्रे सर, बापूसाहेब जाधव सर, ज्येष्ठ पत्रकार श्रीकांत कात्रे सर, सातारकार सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष समाधान हेंद्रे यांचेही येथे मी आभार व्यक्त करतो. पत्रकार संघाच्या पंखांना बळ देण्याचं काम करणारे शिवाजी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र मोरे सर यांच्या देखील मी इथे विशेष आभार मानतो. आणि हे पहिलं सत्र आता.